फिटिंग फिनिशिंग देताय तर रेट सुद्धा तुम्ही म्हणाल ते कस्टमर द्यायला तयार.
प्रयत्नामध्येच.
आपल्याला आपल्या कस्टमरचा ब्लाऊज आहे तो परफेक्ट बसला पाहिजे असा शिवायचा. साईराम मैत्रिणींनो, जयश्री फॅशन हब मध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि तुमच्या सगळ्यांच्या रिक्वेस्टवरून आज हा व्हिडिओ मी घेतलेला आहे. कारण जेव्हा पण मी ब्लाऊज स्टिचिंगचा व्हिडिओ टाकते त्याच्यानंतर तुमच्या बऱ्याचदा कमेंट असतात की ताई या ब्लाऊजची तुम्ही शिलाई किती घेता, किंवा जेव्हा मी डिझायनर ब्लाऊज दाखवते, स्लीव्हच्या डिझाईन दाखवते त्यावेळेला तुमच्या आवर्जून कमेंट असतात की ताई या ब्लाऊजची तुम्ही शिलाई किती घेता. तर म्हटलं चला की आज आपण यावरतीच डिटेल व्हिडिओ बनवूया की जेणेकरून माझ्या मैत्रिणींना पण याचा फायदा होईल आणि जर तुम्ही कुठे राहता किंवा शहरात राहता की गावात राहता याच्यानुसार तुम्हाला तुमचे रेट कसे सिलेक्ट करायचे आहेत किंवा कसे लावायचे आहेत हेही थोडंसं कळेल. तर चला आजच्या आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक बेसिक सांगते की ब्लाऊजचे रेट हे कसे ठरवले जातात किंवा आपण कसे ठरवायला पाहिजेत हे आपण बघणार आहोत. तर पहिली गोष्ट असते की आपण कुठे राहतो, शहराच्या ठिकाणी राहतो की गावाच्या ठिकाणी आहे. तर रेट ठरवत असताना आपल्याला आपण कुठे राहतो, कुठल्या एरियामध्ये राहतो हे खूप इम्पॉर्टंट आहे. कारण जर तुम्ही बघा गावाच्या ठिकाणी राहत असाल तर गावाच्या ठिकाणी ब्लाऊजचे रेट तसे खूप कमी आहेत आणि शहराच्या ठिकाणी गेला तर तेच ब्लाऊज तुम्हाला खूप हायर रेटमध्ये बघायला मिळेल. तर याचा आपण आपल्या ब्लाऊजची शिलाई ठरवत असताना या गोष्टींचा विचार करणं खूप गरजेचं आहे की आपण कुठे राहतो, त्याचबरोबर आपण काम करतो आहोत त्याची फिनिशिंग कशी आहे, आपण कस्टमरला फिटिंग कसं देत आहोत, या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो. तुमचं जर ब्लाऊजला फिटिंग आणि फिनिशिंग प्रॉपर असेल तर आणि तुम्ही शहराच्या ठिकाणी असाल तर तुम्ही ब्लाऊजची शिलाई तुमच्या शहरामध्येच जे काही शॉप्स वगैरे असतात तिथे जायचं आहे, तिथल्या बाजूच्या दुकानांमध्ये तुम्हाला चौकशी करायची आहे. 4, 5, 6 जितकी दुकानं आहेत तेवढ्या सगळ्यांमध्ये जायचं, तिथले रेट आपल्याला लिहून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण आपले रेट ठरवायचे असतात. शहरांमध्ये जसं आपण हे करणार आहोत त्याच पद्धतीने तुम्ही घरामधून काम करणार असाल तरी सुद्धा तुम्हाला हीच मेथड वापरायची आहे. कारण मी सुद्धा घरातूनच काम करते, मला घरातून काम करत असताना कोणते रेट परवडणार आहेत किंवा माझे त्या पाठीमागचे खर्च काय आहेत, मी ते ब्लाऊज शिवण्यासाठी वेळ किती देते, डिझायनर ब्लाऊज आहे की सिंपल ब्लाऊज आहे, कटोरी ब्लाऊज आहे की प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे की फोरटक्स ब्लाऊज आहे, यानुसार शिलाईचे रेट आहेत ते बदलत जातात. तर बघा कसं आहे की शिलाईचे रेट ठरवत असताना आपल्याला या सगळ्या गोष्टी विचारात घ्याव्या लागतात. कारण बघा आपण जिथे राहतो तिथे आपण त्या ब्लाऊजची आजूबाजूमध्ये शिलाई काय कहतात हे आपण पहिला बघून यायचं आहे आपल्याला, त्यानुसार मग आपण आपले रेट ठरवायचे. आता मी जर तुम्ही नवीन असाल, अजून तुम्ही बाहेर कस्टमरचं काम सुरू केलेलं नाहीये असं असाल, म्हणजे जस्टच तुम्ही शिवण क्लास कंप्लीट केलेला आहे आणि तुम्ही बाहेर कस्टमरचं काम घ्यायला सुरू केलेलं आहे, अशा वेळेला तुमच्याकडे अजून कस्टमर बेस बसलेला नाहीये, अशा वेळेला तुम्ही किती शिलाई घेतली पाहिजे हे पहिलं आपण बघूया. यानंतर मग पुढची स्टेप येणार आहे, ती पण तुम्हाला मी पुढे सांगेनच की ते रेट कसे असणार आहेत ते. तर या व्हिडिओमध्ये आता आपण बिगनर्स आहे तुम्ही, तर तुम्ही तुमचे रेट कसे ठरवायचे आहेत हे बघूयात. तर सगळ्यात अगोदर तर तुमच्याकडे अजून एक्सपिरियन्स नाहीये, बरोबर? त्याच्यामुळे तुम्ही सुरुवात करत असाल तर शक्यतो पहिल्यांदा तुम्ही फ्रीमध्ये शिवून दिला तरीही मी म्हणेन चालणार आहे, कारण अजून तुमची प्रॅक्टिस आहे. जर तुम्ही तुमच्या घरच्यांच्या ब्लाऊजवरती बऱ्यापैकी सर्व साईजमध्ये प्रॅक्टिस केलेली आहे ब्लाऊजमध्ये, तर मग तुम्ही कस्टमरचं ब्लाऊज घेणार असाल, तुम्हाला फुल कॉन्फिडन्स आहे की ब्लाऊज आपण परफेक्ट तयार करणारच आहोत किंवा करतोय, तर मग तुम्ही कस्टमरचे रेट आहे हे फ्रीमध्ये न देता तुम्ही काही एक अर्धे वगैरे रेट ठेवू शकता, हेही काही दिवसांसाठी. त्यानंतर पुढची स्टेप येते ती म्हणजे तुम्ही आता परफेक्ट झालेला आहात ब्लाऊजमध्ये आणि एक 2-3 महिने तुमच्या हाताखालून बरीचशीच ब्लाऊज गेलेली आहे, तुम्ही घरातून काम सुरू केलेलं आहे आणि अशा वेळेला तुम्ही आता इंडिपेंडेंटली तुम्ही कस्टमरचं ब्लाऊज घेणार आहात किंवा शिवून देणार आहात, तर अशा वेळेला तुम्ही ब्लाऊजची शिलाई कशी ठरवायची आहे ते आपण आता बघूया. तर सगळ्यात अगोदर तर सिंपल ब्लाऊज बघायचं आपल्याला. सिंपल ब्लाऊजमध्ये त्याला आपलं काही अस्तर नाही किंवा काही आतमध्ये नॉट्स वगैरे लावायच्या नाही आहेत, अगदी सिंपल ब्लाऊज आहे, 1 टक्स, 4 टक्स, कटोरी, प्रिन्सेस कट किंवा जे आताचे सध्याचे जे काही नवीन ब्लाऊज आहेत ते आपण सध्या तरी पहिल्या 4 मेन ब्लाऊजांमध्ये बघूया की शिलाई किती घ्यायची. जो कोणताही बिना अस्तरचा ब्लाऊज असणार आहे त्याची शिलाई मी किती घेते हेही सांगते आणि तुम्ही किती घ्यायला पाहिजे हेही तुम्ही ठरवायचं आहे, कारण मी माझ्या एरियानुसार जे रेट ठरवलेले आहेत ते तुम्हाला सांगते. तुम्ही मात्र तुमच्या एरियामध्ये किती रेट घेतले जातात त्याच्यानुसार एक नवीन असाल तर 20 ते 50 रुपये कमीने तुम्ही स्टार्टिंगला सुरुवात करायची आहे. ओके, आणि जर तुमचं बऱ्याच दिवसांची प्रॅक्टिस आहे, तुम्ही एक 5-6 वर्ष झाली प्रॅक्टिस करताय, तुमचा कस्टमर बेसही बसलेला आहे, तुमचे रेग्युलर कस्टमर आहेत जे पुन्हा रिपीटेड येत आहेत, याचा अर्थ तुमचं फिटिंग प्रॉपर आहे, बरोबर? फिटिंग आणि फिनिशिंग असेल तरच तुमचा कस्टमर रिपीट होणार आहे, नाहीतर एकदा ब्लाऊज घेऊन गेलेला कस्टमर जर रिपीट झाला नाही तर समजून जायचं की आपल्या ब्लाऊजच्या स्टिचिंगमध्ये परफेक्शनमध्ये काही ना काहीतरी कमी आहे आणि ती सुधारण्याचा जरूर प्रयत्न करा की जेणेकरून पुढच्या कस्टमरच्या बाबतीत असा प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे. ओके, तर फर्स्ट मी ह्याच्या अगोदरही सांगितलेलं आहे की first impression is last impression असतं, त्याच्यामुळे आपला कस्टमर हा पहिल्यांदा आपल्याकडे येतोय तर पहिल्या प्रयत्नामध्येच आपल्याला आपल्या कस्टमरचा ब्लाऊज आहे तो परफेक्ट बसला पाहिजे असा शिवायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलवरती फ्रीमध्ये free basic blouse master class upload केलेला आहे. फक्त 1 महिना तुम्ही या कोर्स करायचा आहे. याच्यामधले जे मी तुम्हाला व्हिडिओ दिलेले आहेत त्याची खूप प्रॅक्टिस करायची आहे. याच्यामध्ये आपले बेसिक सगळे ब्लाऊज झालेले आहेत, म्हणजे 1 tucks, 4 tucks blouse, katori blouse, princess cut blouse, तर या ब्लाऊजमध्ये तुम्ही जर परफेक्शन मिळवलात तर तुम्हाला कोणताही ब्लाऊज तयार करणं इझी जाणार आहे, कारण यामध्ये मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये पुढे गळा डीप असताना आणि बॅक गळा डीप असताना ड्राफ्टिंग कसं करायचं किंवा एक गळा कोणताही पॅक असेल आणि एक गळा डीप असेल तर ड्राफ्टिंग कसं करायचं, शोल्डर आणि आर्महोल मध्ये काय काय चेंजेस होतात, लेंथ प्रॉपर येण्यासाठी ब्लाऊजची आपल्याला कुठे ऍडजस्टमेंट करायची असते, सगळं डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तुम्हाला फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जे ऑल आहे बटन त्याच्यावरती सेट करायचं आहे की जेणेकरून जेव्हा आपण नवीन व्हिडिओ अपलोड होईल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि डिटेल व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाहीत. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला रेट लिस्ट बघायची आहे. तुम्हाला ब्लाऊज परफेक्ट शिवायला येण्यासाठी free basic blouse master class आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देऊन ठेवते. जर तुमची पहिल्या प्रयत्नामध्ये ब्लाऊज परफेक्ट यावा अशी इच्छा असेल तर आपला क्लास जरूर करा. अगदी फ्री आहे, कोणतीही फी घेतली जात नाही, पण डिटेलमध्ये शिकवलं जातं आणि परफेक्शन म्हणाल, फिटिंग म्हणाल तर पहिल्या प्रयत्नामध्ये कस्टमर खुश होणार आहे. अशी पद्धत तुम्हालाही शिकायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि आता रेट लिस्ट ठरवताना आपल्याला या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. जर तुम्ही कस्टमरला प्रॉपर फिटिंग फिनिशिंग देताय तर रेट सुद्धा तुम्ही म्हणाल ते कस्टमर द्यायला तयार असतं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आता आपण बिगनर्ससाठी बघत आहोत की रेट लिस्ट कशी असली पाहिजे. तर सगळ्यात अगोदर मी तुम्हाला माझी रेट लिस्ट सांगते की मी कशा पद्धतीने रेट्स ठरवलेले आहेत. सगळ्यात अगोदर बिना अस्तरचा ब्लाऊज येतो, जो साधा सिंपल, कोणताही अस्तर नाही, काही नाही. या ब्लाऊजची शिलाई मी इथे रत्नागिरीमध्ये घरून शिवण करते, त्याच्यामुळे मी तुम्हाला घरचे रेट सांगते, म्हणजे होम बुटीकचे. बाहेर गेलात म्हणजे शॉप जी आहेत त्यांचे रेट बघितलात तर याच्यापेक्षा खूप हायर आहेत आणि घरगुती शिवण करणाऱ्या आहेत ज्या महिला त्यांचे माझ्याच बाजूतले आहेत त्यांचे रेट माझ्यापेक्षाही खूप कमी आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्या पद्धतीनं यामधलं तारतम्यता साधायची आहे आणि तुम्ही तुमचे रेट ठरवायचे आहेत. तर सगळ्यात अगोदर येतो साधा ब्लाऊज बिना अस्तरचा, याची शिलाई आहे 120 रुपये. त्यानंतर साधा ब्लाऊज शिलाई अस्तरवाला, त्याचे 250 रुपये शिलाई घेते, कारण त्याच्यामध्येच मी अस्तरही माझ्याकडचंच देते आणि त्याला जर बॅक साईडला नॉट्स वगैरे लावायचे असतील, म्हणजे फक्त त्रिकोणी नॉट्स असतात त्या लावायच्या असतील तर मी त्यामध्येच लावून देते. पण जर समजा कस्टमरने दिलेलं फॅब्रिक आहे ते जर नॉट्सला पुरत नसेल तर काही वेळेला आपल्याला ज्या रेडीमेड नॉट्स मिळतात त्या लावाव्या लागतात. तर त्या लावणार असू तर त्याचे जे काही चार्जेस आहेत, म्हणजे समजा 10 रुपये मीटर आहे, 15 रुपये मीटर आहे की 20 रुपये मीटर आहे, कारण त्यामध्ये सुद्धा म्हणजे खूप सारे प्रकार आहेत. काही वेळेला कलरफुल लेस नॉट्स असतात त्यांचे रेट थोडे जास्त आहेत आणि गोल्डन मध्ये असतात त्यांचे थोडे कमी असतात. त्याच्यानुसार जे कस्टमर सांगणार आहे यातले लावा त्याच्यानुसार 15 रुपये 20 रुपये ऍड होतात त्याच्यामध्ये. अजून त्याच्यामध्ये एक म्हणजे लटकन बनवण्यामध्ये जर त्रिकोण फक्त असेल तर मग त्याच्यामध्येच लावून दिलं जातं 20 रुपयांमध्ये. पण जर त्या लटकन व्यतिरिक्त तुम्हाला कस्टमाइज लटकन बनवून हव्या असतील तर जशा लटकन आहेत त्यासाठी किती वेळ लागणार आहे याच्यानुसार 20 रुपये, 30 रुपये किंवा 50 रुपये असे 3 सिक्वेन्स आहे, त्याच्यानुसार तेवढे पैसे त्याच्यात ऍड होणार आहेत. अशा पद्धतीने आपण ब्लाऊजचे रेट ठरवायचे असतात. म्हणजे मी तरी असे ठरवते, तुम्ही या पद्धतीने ठरवला तर तुम्हालाही कस्टमरला सांगणं सोपं जाणार आहे. आणि जेव्हा कस्टमर पहिल्यांदा आपल्याकडे येतो त्यावेळेला कस्टमरचीही अपेक्षा असते की आपल्याला आपला ब्लाऊज कितीमध्ये होणार आहे हे त्याच दिवशी कळणं गरजेचं आहे. आणि असं केल्याने काय होतं की कस्टमरला अगोदरच माहित होतं की आपल्याला या ब्लाऊजची शिलाई एवढी होणार आहे, त्याच्यामुळे जेव्हा ब्लाऊज कस्टमर घ्यायला येणार आहे तेव्हा तेवढे पैसे घेऊन येणार आहे. ओके, त्याच्यामुळे आपल्याला ही रेट लिस्ट आहे ती तुम्ही सुद्धा तुमच्या एखाद्या नोटबुकमध्ये लिहून ठेवा. याच्यापेक्षा थोडी कमी घ्यायची की याच्यापेक्षा जास्त घ्यायची हे तुम्ही ठरवायचं आहे, पण एक बेसिक साचा तरी तुम्हाला मिळेल की किती रेट घेतले गेले पाहिजेत आणि आपण घरून शिवण करतोय, आपलं फिटिंग फिनिशिंग आहे तर किती रेट असायला पाहिजेत. ओके, तर नेक्स्ट ब्लाऊज आहे कटोरी ब्लाऊज. कटोरी ब्लाऊजचेही मी बिना अस्तरचा असेल तर 120 रुपये घेते आणि अस्तरचा असेल तर 250 रुपये. सेम जसं त्याच्यामध्ये नॉट्स त्रिकोणी असतील तर लावून देते, एक्स्ट्रा जर असेल विकत घ्यायची तर त्याचे पैसे 30 रुपये ऍड होणार. कस्टमाइज लटकन असतील तर पुन्हा त्याच्यामध्ये 30 किंवा 50 रुपये ऍड होणार. प्रिन्सेस कट अस्तरचे ब्लाऊज, आता प्रिन्सेस कट असेल आणि तेही बिना अस्तरचं असेल तर मी 180 रुपये शिलाई घेते आणि जर अस्तरचं असेल तर अस्तरही माझंच असतं आणि त्याची शिलाई मी 300 रुपये घेते. ओके, म्हणजे अस्तर सहित. आणि त्याच्यामध्ये जसं की त्रिकोणी लटकन नॉट्स असेल तर माझ्या जवळच्या लावते, म्हणजे त्यामध्ये 300 मध्ये मी लावून देते. त्यांच्या फॅब्रिकमध्ये लटकन होणार असतील, नॉट्स होणार असतील तर, विकतच्या बाहेरच्या असतील तर पुन्हा त्याच्यामध्ये नॉट्सचे 20 रुपये आणि लटकन कस्टमाइज असतील तर त्याचे 30 रुपये, असे दोन्ही मिळून 50 रुपये ऍड होतात. किंवा फक्त नॉट्सच खूप हेवी डिझायनर असतील तर मग फक्त नॉट्स म्हणजे लटकन हेवी डिझायनर असतील तर त्याचे 50 रुपये आणि नॉट्सचे 20 रुपये, असे टोटल 70 रुपये ब्लाऊजच्या शिलाईमध्ये ऍड करते. याच्यानंतर येतो प्रिन्सेस कट आरी वर्क ब्लाऊज. तर प्रिन्सेस कट असेल फ्रंटला आणि आरी वर्क आहे, डिझाईन पूर्ण स्लीव्ज वरती, बॅकला, इथेही फ्रंटला आहे, तर अशा ब्लाऊजची शिलाई मी 500 रुपये. आरी वर्कच्या ब्लाऊजमध्ये कसं होतं बघा की एक तर आरी वर्कचं ब्लाऊज हे खूप शिवायला सावकाश शिवावं लागतं, कारण आपल्या या मशीनवरती त्याचा जर कुठे मणी वगैरे आला तर ते प्रॉपर म्हणजे आपलं मशीनही प्रॉब्लेमला आणतं आणि कामही आपलं अडून जातं. त्यामुळे असे ब्लाऊज असतील तर त्यांना शिवण करण्यासाठी नॉर्मल ब्लाऊजपेक्षा दुप्पट वेळ लागतो, त्याच्यामुळे त्याची शिलाई सुद्धा तेवढी जास्त घेतली जाते. आणि हे कस्टमरला तुम्ही अगोदर ब्लाऊज द्यायला आल्यानंतरच सांगायचं आहे, कारण हे ब्लाऊज असं आणि त्यांच्या समजा इथे स्लीव्ज वरती कुठे आरी वर्क आलेला असेल, शिलाईमध्ये येत असेल तर ते पूर्ण स्टोन आपल्याला काढावे लागतात आणि ते काढण्यामध्ये आपला तितका जास्त वेळ जातो. त्यामुळे अशा ब्लाऊजांची इव्हन जे वर्कचे ब्लाऊज असतात, आता तर सध्या खूप सारे वर्क केलेलेच ब्लाऊज येतात शिलाईला, त्यांनी गळ्यालाही वर्क करून दिलेला असतो, स्लीव्जवरही वर्क असतं आणि अशा ब्लाऊजचं शिवण करायचं आणि तेही कस्टमरच्या मापामध्ये, अशा वेळेला खूपदा आपल्याला ते जे काही डिझाईन बनवलेली आहे ती काढावी लागते. जेवढी डिझाईन शिलाईमध्ये येणार आहे ती काढणे आणि मग शिवण करावं लागतं, या सगळ्यामध्ये वेळ खूप जातो. त्यामुळे अशा ब्लाऊजची शिलाई आपण जास्ती घेत असतो. तर मी किती घेते, तर आरी वर्क असेल किंवा असं काही डिझायनर ब्लाऊज असेल ज्याचे स्टोन काढून आपल्याला शिवण करायचं आहे, तर अशा ब्लाऊजांची शिलाई मी 400, 450 आणि आरी वर्क असेल फुल आरी वर्क ब्लाऊज तर त्याची 500 रुपये शिलाई घेते. ओके, याच्यानंतर येतो तो म्हणजे बोटनेक ब्लाऊज. बोटनेक ब्लाऊजची शिलाई मी 350 घेते, त्याच्यामध्येच अस्तर आणि बॅक साईडची आरी बॅकला डिझाईन असेल तर, म्हणजे बॅकची डिझाईनचे डिझाईननुसार पैसे ऍड होतात. आता फक्त बोटनेक ब्लाऊज आहे तर मी त्याची शिलाई 300 रुपये घेते, म्हणजे जसं प्रिन्सेस कटची घेते तशी, म्हणजे फ्रंटला प्रिन्सेस कट बॅकला बोटनेक असं जरी असलं तरीही 300 रुपये अस्तर सहित. आणि समजा त्याच्यामध्ये बॅक साईडला कुठे डिझाईन बनवायची आहे, म्हणजे बोटनेक आहे पण मध्येच पाठीमागे डिझाईन आहे, तर त्याच्यासाठी 50 रुपये एक्स्ट्रा, म्हणजे 350 रुपये शिलाई होते. आता सब्यसाची ब्लाऊज, तर सब्यसाची ब्लाऊजची शिलाई मी 600 रुपये घेते. ब्रायडल ब्लाऊज हेवी वर्क असेल तर 600 रुपये शिलाई. वन शोल्डर ऑफ ब्लाऊज असेल तर त्याची 550 रुपये, ऑफ शोल्डर 550 रुपये, वन टक्स ब्लाऊज अस्तरचे असेल तर 300 रुपये. त्यानंतर पॅचवर्क स्लीव्ह डिझाईनवर, म्हणजे पॅचवर्क बॅकला पण पॅचवर्क आहे आणि स्लीव्ह पण डिझायनर आहेत, तर स्लीव्हचे 50 रुपये आणि पाठीमागच्या पॅचवर्कचे 50 रुपये. आता पॅचवर्कमध्ये पण हेवी पॅचवर्क आहे किंवा 2-3 पॅच काढून जी डिझाईन बनवलेली असते, तर अशा वेळेला त्या डिझाईनची प्राइस त्या जसा पॅचवर्क आहे त्याच्यानुसार 70 रुपये, 80 रुपये की 50 रुपये किंवा 100 रुपये हे ठरवते. म्हणजे जशी डिझाईन असेल त्याच्यानुसार त्यांना चार्जेस मी त्या त्या वेळेला तिथे सांगते, कारण त्या डिझाईनमध्ये आपल्याला लेसही डबल वगैरे लावावी लागते, कारण बाहेरचा गळा वेगळा असतो, पुन्हा आतून गळा वेगळा असतो, त्याहूनही पुन्हा आतमध्ये पॅचेस असतात. म्हणजे समजा असा एखादा पानगळा आपल्याला सांगितला, मी तुम्हाला एक सिंपल उदाहरण देते. तर हा असा पॅचचा ब्लाऊजचा गळा आपण घेतला, तर या गळ्याला कसं आहे की समजा या बाजूलाही आपल्याला लेस लावावी लागते आणि या बाजूलाही आपल्याला लेस लावायची आहे. ओके, आणि त्यानंतर इथे आपल्याला असा काहीसा एखादा डिझाईनचा पॅच आहे जो याच्यामध्ये इथे इथे सुद्धा वेगळा पॅच आहे, हा वेगळा पॅच आहे. तर ज्या वेळेला असे 2 3 4 पॅच आपल्याला लावून डिझाईन बनवायची असते, तर अशा वेळेला त्या ब्लाऊजमध्ये 50 रुपये ते 80 रुपये किंवा 100 रुपये पर्यंत ऍड करते. तर या पद्धतीने ब्लाऊजची शिलाई मी सांगत असते. तुम्ही सुद्धा ब्लाऊजची शिलाई किती घ्यायची हे तुम्ही ठरवायचं आहे.
तर बघा, हे सर्व आता मी जे तुम्हाला सांगितलं की आपण ही ब्लाऊजची शिलाई सांगत असताना काय काय गोष्टी याच्यामध्ये सांगायच्या आहेत कस्टमरला, तर हे सर्व ब्लाऊजचे रेट आपल्याला ठरवताना आणि आपण आपलं ब्लाऊज कोणत्या मशीनवर शिवणार आहोत, म्हणजे फुल शटल आहे, हाफ शटल आहे, त्या मशीनचा मेंटेनन्स काय येतो हे सुद्धा महत्वाचं आहे. कारण साध्या मशीनचा मेंटेनन्स कमी असतो. जर तुम्ही अशा हायस्पीड मशीनवरती ब्लाऊज शिवत असाल तर ब्लाऊजची फिनिशिंग सुद्धा खूप चांगली येते, जशी हाफ शटलच्या मशीनवरती नाही येत ब्लाऊजची फिनिशिंग तेवढी प्रॉपर. पण यासारखी मशीन तुम्ही वापरत असाल तर साहजिकच 20 ते 30 रुपये किंवा 50 रुपये पर्यंत तुम्ही शिलाईमध्ये ऍड करून सांगू शकता. कारण या प्रकारच्या मशीनवर जर तुम्ही ब्लाऊज शिवत असाल तर याची फिनिशिंगही चांगली येते आणि दुसरी गोष्ट म्हणजे या मशीनचा मेंटेनन्सही जास्त असतो. ओके, तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला ब्लाऊजच्या रेट ठरवताना लक्षात घ्यायच्या आहेत. तुम्ही कुठे राहता, गावाच्या ठिकाणी राहता की शहराच्या ठिकाणी राहता, यानुसार तुम्हाला आपल्या ब्लाऊजचे रेट ठरवायचे आहेत. मी तुम्हाला ब्लाऊजचे मी काय रेट घेते हे सांगितलेले आहेत आणि याच्यानंतरचा व्हिडिओ आहे तो असणार आहे. आता काही वेळेला कसं होतं की कस्टमर आपल्याकडे ब्लाऊज देऊन जातात, आपण स्टिच करून त्यांना शिवूनही ठेवून देतो आणि कस्टमर जेव्हा ब्लाऊज घ्यायला येतो तेव्हा सांगतात की पुढच्या वेळी आले ना की ब्लाऊजचे पैसे देते. तर अशा वेळेला अशा कस्टमरना कसं हँडल करायचं? आपण काम करतोय तर त्या कामाची किंमत सुद्धा आपल्याला प्रॉपर मिळायला हवी. तर असे कस्टमर तुमच्याकडे येतात का आणि येत असतील तर तुम्ही कसे हँडल करता, मी कसे हँडल करणार आहे किंवा करते, हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ मिस होऊ नये असं वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा आणि बेल बटन आहे ते ऑल वरती सेट करून ठेवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. ओम साईराम. काळजी घ्या स्वतःची.